मी माझी मराठीची कविता शब्दांची श्रृंखला सादर करत आहे. चलूया. शब्दांची श्रृंखला. शब्दांची श्रृंखला शब्दांची श्रृंखला जोडते मान मानवी मनाला. शब्दांची श्रृंखला जोडते मानवी मनाला, तर कधी कधी तर कधी कधी तर कधी कधी तोडते मानवी मन. तर कधी कधी तोडते मानवी मन. शब्द घायाळही करते शब्द घायाळ घायाळही करते आयुष्य पर्व. शब्द घायाळही करते आयुष्य पर्व आयुष्य पर्व उद्ध्वस्त गोतीचे उद्ध्वस्त गोतीचे एक वास्तव म्हणून. शब्द घायाळ करते आयुष्याचे पर्व उद्ध्वस्त गोतीचे एक वास्तव पर्व. शब्दांच्या मशाली शब्दांच्या मशाली पेटवतात मानवी मने मन राने. शब्दांच्या मशाली पेटवतात मन राने. द्वेषाची बीजे पेरून द्वेषाची बीजे पेरून बुद्ध बुद्ध हे सत्य आहे. बुद्ध हे सत्य आहे. प्रेम मैत्री बंधुता प्रेम मैत्री बंधुता प्रज्ञाशील करुणा असणारा एक धागा. बुद्ध हे सत्य आहे. बुद्ध हे सत्य आहे. प्रेम मैत्री बंधुता प्रज्ञाशील करुणा असणारा एक धागा समस्त स समस्त मानव मानव मा समस्त जाती मानवाचा, समस्त जाती मानवतेचा, समस्त जाती मानवतेचा, समस्त जाती मानवतेचा.